नमस्कार, आत्ताची व्हिडिओ क्लिप पाहिलीच असेल. सध्या स्थितीला तो पाऊस आपल्याला बीड जिल्ह्यातील काही भागात पाहायला मिळत आहे व शेतकरी मित्रांनो, अहिल्यादेवी नगर जिल्ह्यात देखील बऱ्याच ठिकाणी हजेरी लावलेली आहे. जे काही भाग सुटलेले असतील राज्यातील ते भाग देखील आज पाऊस घेऊन टाकेल व काही भाग तरी राहू देखील शकतात, परंतु काळजी नसावी. पावसाचा जोर आता वाढत चाललेला आहे. सविस्तर अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ तर पाहतात मात्र सबस्क्राईब करत नाही. सबस्क्राईब केले की रोजचे रोज हवामानाचे अपडेट या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. सध्या स्थितीला आपल्याला पावसाचं चांगलं वातावरण पाहायला मिळणार आहे. तो भाग म्हणजे इकडे बीडच्या आसपासचा आहे. वडवणीच्या आसपास चांगलं मुसळधार स्वरूपाचं पावसाळी वातावरण पुढील काही तासात बनणार आहे व सध्या स्थितीला काही ठिकाणी पाऊस देखील सुरू असेल. तसेच केज, पेठ, लातूर, अहमदपूरच्या भागाकडे देखील पावसाची वाटचाल आपल्याला थोड्याच वेळात पाहायला मिळेल. जे भाग सुटलेले असतील त्या भागात चांगला दिलासा मिळेल. तसेच बारामतीच्या उत्तरेकडील भागात मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार असा पाऊस आपल्याला बारामती दोनच्या भागात, सासवडच्या भागात पाहायला मिळणार आहे. मध्यम ते जोरदार हजेरी पुढील काही तासातच लागणार आहे. विजांच्या कडकडाटासह पाऊस आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो मोठं संकट विजांचंच पाहायला मिळत आहे. जीवितहानी होऊ नये याची देखील काळजी घ्या. जनावरांना सुरक्षित ठिकाणी नेऊन बांधा. तसेच सध्या स्थितीला अहिल्यादेवीनगर, पैठण, श्रीरामपूर, जुन्नर तसेच इकडे इगतपुरी, राजूर, संगमनेरच्या भागात मध्यम ते जोरदार पाऊस विजांच्या कडकडाटासह आपल्याला पाहायलाच मिळणार आहे. काही ठिकाणी चांगली जोरदार हजेरी लागेल. सोलापूर, लातूर, नांदेड, बीड, धाराशिवच्या बऱ्याच भागात पावसासाठी पोषक वातावरण तयार होणार आहे. तुमच्या भागात पाऊस झालेला असेल तर नक्की कळवू शकता. तसेच पुसद, यवतमाळच्या भागात तसेच अमरावतीच्या भागाकडे देखील पावसाची वाटचाल आपल्याला पाहायला मिळणार आहे. नागपूरकडे देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. तीव्रता देखील काही भागासाठी आपल्याला चांगली पाहायला मिळणार आहे. तसेच इकडे नाशिक, नंदुरबार, धुळेच्या भागात देखील पावसासाठी पोषक वातावरण तयार होणार आहे. जालना, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सातारा मध्यम ते जोरदार पाऊस पुढील काही तासातच आपल्याला पाहायला मिळू शकतो. मात्र सर्वदूर नाहीये, विजांच्या कडकडाटासह भाग बदलत पावसाची जोरदार हजेरी लागणार आहे, हे देखील लक्षात घ्या. तसेच अकोला, वाशिम इकडे राहिलेला भाग आता घेऊयात. चिखली, सिल्लोड असेल, जिंतूर, हिंगोली असेल या पट्ट्यात देखील मध्यम ते जोरदार असं पावसाचं वातावरण पाहायला मिळेल. मुंबई ते कोकणाचे रत्नागिरीचा भाग असेल, दापोलीचा भाग असेल या पट्ट्यात म्हणजे कोकणात सर्वदूर आपल्याला चांगली पावसाची हजेरी पुढील काही तासात पाहायला मिळू शकते. रोजच्या रोज अपडेटसाठी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.